नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सायली आणि अर्जुन डेटवर आलेले असतात. तर घरी आता प्रिया ही अस्मिताला म्हणते की चल अर्जुनच्या रूममध्ये खूप महत्त्वाचं काम आहे आणि ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधत असते. तर आता तिचं नशीब चांगलं की तिला ती फाईलसुद्धा मिळालेली आहे प्रेक्षकांनो. आणि आता सायली आणि अर्जुनला मोठा धक्काच बसणार आहे. आता सायलीला अर्जुन प्रपोज करणारच असतो, तितक्यात आता कल्पनाचा फोन आलेला असतो आणि कल्पना खूप रागात आता अर्जुनला म्हणते की अर्जुन तू कुठेस, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणून अर्जुन फोन ठेवतो आणि सायलीला सांगतो. तर सायली म्हणते की आई इतक्या का रागवल्या आहेत, घरी काही प्रॉब्लेम झाला असेल का? तेव्हा अर्जुन म्हणतो हो सायली, आपल्याला आत्ताच्या आत्ता निघावं लागेल असं म्हणून ते दोघंही जायला लागतात. तर अर्जुनने दिलेले फुलं हे सायलीकडून खाली पडतात आणि सायलीचं लक्षही जात नाही. तर प्रेक्षकांनो, अर्जुनचा मूड ऑफ झालेला आहे. प्रपोज न करताच ते दोघंही घरी जातात. तर इकडे आता अस्मिता आणि तन्वी ह्या दोघीजणी वाटच पाहत असतात की कधी सायली आणि अर्जुन येईल आणि कधी या घरामध्ये बॉम्ब फुटेल. इकडे कल्पनासुद्धा सर्वांना असं दारामध्येच एकदम समोर उभं केलेलं असतं कल्पनाने. आणि आता दारात आल्या आल्याच अर्जुन आणि सायलीला कल्पना जाब विचारू लागतात. तेव्हा काय रे अर्जुन, तू खरं सायलीवर प्रेम करतोस का? अर्जुन म्हणतो हो. तर आता कल्पना जोरात अर्जुनच्या कानाखाली ओढतात. सायलीला धक्काच बसतो. तर कल्पना म्हणतात की हो का, प्रेम करतोस का तू? तुझं प्रेमही तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखं खोटंच आहे का? तेव्हा आता सायली ही कल्पनाला म्हणते की अहो आई पण असं म्हणणार तितक्यात कल्पना म्हणते की सायली एक मिनिट, बाहेरच्या लोकांनी मध्ये पडलेलं मला आवडत नाही, त्यामुळे तोंड बंद ठेवायचं. आता सायलीला ते एकही शब्द बोलू देत नाही आणि स्वतःच अर्जुनला बडबड करत असतात. अर्जुनसुद्धा इथे पूर्णपणे शांत बसलेला असतो. तर कल्पना म्हणते की हे घ्या तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असं म्हणून त्यांच्या अंगावरच ते पेपर फेकतात आणि म्हणतात की तुम्ही आमची फसवणूक केलेली आहे आणि सायली तू सुद्धा. तर आता अर्जुन सायलीचं सोडती तर बाहेरची आहे, पण तू काय रे, तू सुद्धा आम्हाला फसवलं आहेस. आता सायली आणि अर्जुनकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे प्रेक्षकांना. पण इकडे तन्वी आणि अस्मिताला फार मजा येते. तर असं सुभेदारांच्या घरावर संकट आलेलं आहे. सायली आणि अर्जुन कशा प्रकारे फेस करणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा ठरलं तर मग.